नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, चालू आहे बघा माझा स्वयंपाक. उशीर मुलकाला झाला बघा स्वयंपाकाला आज.
आईला तुझं नशीब उघडला का?
नशीब उघडलं, पर धावपळ मुलकाची माझी होते ह्या 2 रोजात.
काय ग आका ग, ते तुम्हाला पाणी आणून दी बाई अगं.
पोरं जेवली इथं बसून, आता गेली बाहेर. बेसन केलंय बघा तिकडं. भाजीला बी काय नाही, एकाच भाऊ दुधाला गेल्या, त्यांना सांगितलं बेसन आणायला.
मग काय?
बघा इथं जायचं बघा पुढे. 100 रुपये होतं माझ्यापाशी, तेवढं दिलं, म्हणलं किती येईल तेवढं आणायला.
आईला आता तुझी कंबर दुखत नाही हा?
कंबर दुखते माझी आज.
उभं राहून.
उभं राहायचं काय माहित नाही, माझ्या सकाळपासून आज कंबर दुखते.
मग डासुळ्या किचन कटा.
किचन कट्याचं कुठं काय आहे?
मग आता
माझी दुखते, असं आबाळ आलं पावसाळ्याच्या वेळेस का. लाईट बीट आज उजेड झालाय बघा इकडं. ते चार्जिंगचा बल लावलेला काढा की बंद करा.
असंच आपलं.
लय कंटाळा आलाय बस.
हा,
करायची खायची इच्छा नाही, पण आपल्याला खायचं नाही म्हणून माणसाचं उपास ठेवायला पाहिजे.
लय भुका लागल्या सकाळ धरणं, मी तर जेवलो सुद्धा नाही.
कोणी खाल्लंय व? सकाळची भाजी आहे हो इथं, ह्यात आहे मुगा डाळीची आमची तशीच आहे. पोरं गेलं.
शेगडी हे सगळं नवीन आणलंय आता, ही हे जरा पुसून चाकून करत जावा.
पुसलं होतं आता, अजून डाग पडल्यात भाकरीनं.
हा, झोपताना पुसून घ्यायचं का उठल्यावर ना?
सगळं पुसलं होतं दुपारी. उठले आणि एकदा जेवण झोपाय मला आता कधी झोपीत झालंय, कधी झोपील असं झालंय मला.
स्वप्नात सुद्धा तुझ्या असं घर नव्हतं किचन कटा.
होय.
नाद खळा. कशी लागली रे रॅक ही?
सकाळी दाखवते.
आणि खोली मोठी आहे, मोठी आहे.
खोली लांबडी आहे.
खोली लांबडी आहे, लांबडी आहे. तुम्हाला सांगतो की इथवर खोली आहे या. यात नाही आहे एवढं सगळं साहित्य.
आणि फरशी कशी आहे सांगा किचन मध्ये, पुसल्यानंतर आता छान दिसते बघा.
आणि फरशी कशी आहे, फरशी कशी आहे किचन कटी मधली? एवढी सगळं म्हणजे साहित्य ठेवून फिन 8-9 माणसं ही जी वळीने बसतील जेवायला.
हो.
त्यासाठी खोल्या मोठ्या काढायच्या असतील. किती लोक काय करते, किचन बारीक काढते ते, त्यात जेवता येत नाही.
पत्र्यातच आहे बघा, पण पसारा आम्ही बकळ केलाय.
मग काय पत्र घासना पर नाद खोळा केले ना सगळं. आता
आता आली जनावर बिनावर बांधून पाणी पाजून.
उभा राहून आता बदा बद नुसतं झोपड. आता उभं राहून बरं का खाली बसून बरं?
खाली बसून बरं.
अवघड लागत होतं या.
सवय नाही आपल्याला सवय.
अगं बाकणारी वरनं टाक की.
अहो या आणि तवा थोड्या थोड्या सारखं त्याच्यात झाली, एक दोन करते. काय पोरी म्हणते ते आईला.
किती बी नीटनेटकं ठेवलं, स्वयंपाकाच्या वेळेस राडाच होणार हो.
मग काय?
तरी एक दोन करते अजून. भूक केले ती सकाळपासून म्हणलं सगळ्याला. त्याला भाकरी एक दोन जास्तच बरं आहे केले. सकाळच्या दोन आहे त्या.
मग काय?
दरवाजा लावता बाई.
दरवाजा
पोरं वाजवते अजून.
नाही, किडे बिडे येतात ग. कशी दिसते मित्रांनो आपलं देवघर बघा.
तिथं पुरीने रांगोळ पुसली तरी बी अजून.
हे जुनं देवघर आहे ती.
कुंकू सांडलं.
नदीत सोडायचं या ना तळ्यात.
सोडायचं का?
हा.
लाकडाचं आहे. वाजवाय पण.
असं नका असलं तर वाजवू नका पण हे.
उघडा असलं की येत नाही ती आणि लावला का वाजवाय येत.
हा.
जरा दोन भाकरी घेते कसं जेवूया मग इथं जेवूया, बाहेर नका.
शेतच ठेवायचं आपलं, बाहेर काय करायचंय? ए यार, वाजवू नका आणतो.
पोरं तर जेवले, एकाच बाबा येतात.
आणि ही असं काय तुला जाळी लावायला सांगितलं नाही?
अहो ती मग अशी लईच ठसका उठला ते झुमका केल्या.
जाळी लावायची हा.
झुमका केल्या.
जाळी कुठं आहे त्याची?
आहे तिकडे.
उघडं ठेव की बरं, जाळी लावायची, जाळीत नको असू दे मग.
राहू दे आता, राहू दे. इकडे जाळी आणा मग.
हा.
जाळी इकडे आणा.
ढकलून दगड जाळ्या केल्या ते कशासाठी?
मला आज लय कंटाळा आलाय. काय सांगू?
कटाळा आलाय?
हम्म. मला नसेल आला, तुम्हाला काय?
मला नाही आला. मी कधी मी काय जोशात असतो. <laughs> कटाळ येऊन कसं म्हणायचं? अरे किती बिन काम करू ते घरे चेहऱ्या हसत असतं कायम.
आणि बाईचा चेहरा बायासनी गड्यांबरोबर करून अजून स्वयंपाक पाणी करायचं असतं. त्या स्वयंपाकातनं बायकासनी सुटका नसते भेटत, त्यामुळे बायकांचा चेहरा पडते तर. आणि बायकाच्या शरीराचा किती खेळ होतं तुम्हाला काय सांगू उपयोग आहे. एक करते अजून पुसून टाकते बस. या मित्रांनो, बाजरीची भाकरी.
तर झुणका खाया. झुणका माणसाला दावला नाही बिचारीनं. हे बघा, केला हिरवी मिरची सकाळीच खरडा वाटून ठेवला होता. हे बघा, खरड्याची वाटी अजून आहे. आणि ही खरडा मी पेल्यानं पितळीत वाटलाय बघा, मिरच्या भाजलेल्या. मिक्सरला काय लावला नाही.
उकाळ उकाळ राहून देतोय तुला.
नाही, उकळातला बी काळा पडतो ग.
होय.
मग खायला आणि चांगला लागतो म्हणून मी पितळीत वाटलाय सकाळी.
उकाळ राहून टाकतो तुला, थोडा कार्यक्रम होते.
बघा बघा बुडवते मग तसलेली भाकरी. अशा भाकरी आपल्या आहेत का गोल गोल सांगा, का वाकड्या तिरकोणी होते त्या चौकोनी होते त्या. पेपर नाही तर मला पेपर आणायचे ते टोपल्यात टाकाय, मी कापड टाकलंय खाली. पहिल्या दिवशी झालं म्हणून काढून टाक.
मित्रांनो, पेपर कोणा येत असलं तर पाठवून द्या पूनमला पोस्टानं.
आमच्यात पेपर पर कोण वाचत नाही, मोबाईल बातम्या बघते तर भाऊजी. ह्यांना काय बातम्यात याडच नाही. तर पेपर नाही तरी माझं लगीन झालं तर दिला ऐकत होते पेपर. गॅस फास्ट चालतोय बघा, पटापट भाकरी भाजते फुलं आणि भाकरी.
अगं शिगडी 2200 शिगडी आणली मी.
ते शिगडीलाच म्हणते ना.
मग
पहिले त्या त्या शिगडी नव्हत्या होत पहिल्या भाकरी तशा.
कसली शिगडी मोठी लाट आणली आहे नुसती. लय पैसा गेलाय, पण आता काय मित्रांनो, तुम्हाला आता एखाद्याशी लिस्ट वाचून धावतो घराला खर्च किती झाला.
मांडून ठेवलंय सगळं.
सगळं मी मांडून टोटल ठेवले, घराला खर्च किती आतापर्यंत झाले किरकोळ किरकोळ सहित मांडलंय. आता तर हे 2-3 दिवसातलं मांडलं नाही, मांडायचं आहे आता.
अहो किराणाची आणि माळव्याची तर लय अपदा. मी ती वांगी सोडून दिले, त्यातली कोवळी कोवळी वांगी बघून आमटी केली एक एक वेळेस. आता मला सांगायचं आहे. डाळ आज गावली मुगाची, पसारा मला समजा गोळा करताना. तर चला असू दे, आता ही शेवटची भाकर मी बी टाकते पुसून, मी बी जेवती आणि तुम्ही बी सगळीजण या झुमका आणि बाजरीची भाकर खाया. कधी तर वादळ सुटली या म्हणून केलंय झुमकावर.